हा बघा तयार आहे आपला नाश्ता. बघू शकता किती छान झालेला आहे. आपण एकदम healthy nashta बनवलेला आहे. लहान मुलं एकदम आवडीने खातात. नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मुगाचा नाश्ता. तर सर्वात आधी मी मूग भिजवून घेतले होते, ते आता बारीक दळून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात मूग घेतले, पाणी टाकून व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने. आता हे भांड्यात काढून घेऊ आपण. हे साईडला ठेवून घेऊ. आपल्याला काय काय भाज्या लागणार आहेत त्या बघून घेऊ. टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची आणि पत्ताकोबी, कोथिंबीर आणि पनीर पण. टोमॅटो, पत्ताकोबी, पनीर, हिरवी मिरची, शिमला मिरची, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद, मसाला, चवीप्रमाणे मीठ, चीज पण घेतलंय ते पण टाकून घेऊ आपण. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, जे आपण मुगाचं वाटण केलं होतं त्यात आपण मीठ टाकून घेऊ. इकडे गॅसवर आप्पे पात्र पण ठेवून घेतलंय. तेल टाकून घेऊ. थोडंसं मिश्रण पण टाकून घेऊ आपण. सर्व व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा सर्व व्यवस्थित टाकलंय. आता आपण जे भाज्या बनवलं होतं ते मसाला पण भरून घेऊ आपण.
हे बघा, सर्व व्यवस्थित भरून घेतलंय. आता आपण आपलं mini pizza शिजलेला आहे, तर आपण आता काढून घेणार आहोत. बघू शकतात, सर्व ताटलीत काढून घेतलेत मी. हे बघा किती छान झालेत आणि आपलं चीज पण मस्त मेल्ट झालंय. वरतून थोडंसं पनीर पण टाकून घेते मी. हे बघा, थोडंसं वरतून पनीर आणि जाड चटणी पण टाकली आहे. हे बघा, तयार आहेत आपले mini pizza. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.